मध्य प्रदेश कुठले लिहिलं का त्यात?
बॉटल बारीक लिहिलं दिसतं बघा. बॉटल बारीक लिहिलं.
नमस्कार. अ, राज्य उत्पादन शुल्क विभाग Kolhapur, अ, कोल्हापूरच्या भरारी पथक क्रमांक एक या विभागाने ही कारवाई केलेली आहे. ॲक्च्युली एकूण सव्वी छप्पन्न लाख तीस अ, हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. अ, या जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये मध्य प्रदेश राज्यामध्ये अ, म्हणजे बाटलीच्या लेबलवर नमूद केलेलं आहे की मध्य प्रदेश राज्यात उत्पादित केले असल्याबाबतचे लेबल नमूद करून एक म, बनावट मद्य की- अ, निर्माण केलेली अ, मद्य विक्री अ, बनावट मद्य अ, भरलेली बॉटल्सच्या आपण जवळजवळ सा साडेसातशे बॉक्स आपण जप्त केलेले आहेत. आणि अ, यामध्ये आपल्याला ही आम्हाला गुप्त मा बातमीद्वारा ही इन्फॉर्मेशन होती आणि ह्या मा माहितीच्या आधारे आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि अ, जी माहिती होती त्या माहितीमध्ये जे नमूद केल्याप्रमाणे आम्हाला आयशर कंपनीचं वाहन होतं, त्यामध्ये आम्ही अ, आडूर गाव आडूर गाव तालुका करवीर, अ, जिल्हा Kolhapur या याच्या ठिक अ, हद्दीमध्ये वाहन आल्यानंतर आम्ही वाहन थांबवलं. वाहन थांबवल्यानंतर वाहनाची आपण कसून तपासणी केली. अ, वाहनाला मागणं ताडपत्री लावून सगळा मुद्देमाल आतमध्ये व्यवस्थित बंद केलेला होता. ताडप ताडपत्री सगळे ओपन करून आतमध्ये पाहिल्यानंतरनं अ, वर नमूद केल्याप्रमाणे जे काही लेबल लावलेले, मध्य प्रदेश राज्यात निर्मित केलेले असे लेबल लावलेले अ, जवळजवळ सातशे पन्नास बॉक्स आपल्याला त्याच्यामध्ये पूर्ण भरलेले मिळून आले आणि त्याच्यामध्ये आपण दोन आरोपींना अटक केलेली आहे. दोन आरोपीमध्ये साहिदभाई दाऊदभाई अ, खलिफा, अ, राहणार कनभा, तालुका कडधन, जिल्हा बडोदा आणि दुसरे जे त्यांचे साथीदार आहेत ते विक्रमभाई मानसिंग बारिया, अ, राहणार कालिया फालिया मोती, अ, देवगड बारिया, गुजरात, ह्या दोघांना आपण अटक केलेली आहे. एकूण जो मुद्देमाल आहे, आपण एकूण मुद्देमाल हा छप्पन्न लाख तीस हजाराचा मुद्देमाल आहे आणि त्याच्यामध्ये निव्वळ मद्याची किंमत जी आहे ती त्रेचाळीस लाख वीस हजार आहे. यामध्ये अ, जी आहे ही कारवाई केलेली आहे Kolhapur भरारी पथक क्रमांक एकचे निरीक्षक श्री सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक श्री गुरु गिरीशकुमार करचे, अभयकुमार साबळे आणि सर्वश्री जवान विलास पवार, सचिन लोंढे, धीरज पांढरे, विशाल भोई, प्रसाद माळी व वाहनचालक साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि सदरची जी कारवाई आहे ही आमचे अ, महाराष्ट्राचे आयुक्त महोदय श्री राजेश देशमुख आणि संचालक माननीय संचालक श्री प्रसाद सुर्वे, दक्षता व अंमलबजावणी आणि तसेच माननीय विभागीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क Kolhapur श्री विजय चिंचळकर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
मॅडम, हा ट्रक
धन्यवाद.
मध्य प्रदेश बनावटची मध्य प्रदेश बनावटीची दारू मग ही Kolhapur मार्गे जाण्याचा रूट निवडण्याचं कारण काय, ते काय तपासात पुढं आलंय का?
नेमका कुठं निघाला होता? कुठून कुठं निघाला?
नाही, ॲक्च्युली आता याच्यामध्ये काय आहे की हे जे लेबल लावलेले आहेत हे लेबल प्रथमदर्शनी असं वाटतं की ते डुप्लिकेट लावलेले असण्याची शक्यता आहे. कारण हा जो रूट आहे जो आम्हाला जे संशय आहे की हा गोवा राज्यातूनच मध्ये येत असावं आणि त्याच्यावरचे जे लावलेले जे काही लेबल आहे त्या लेबलच्या अनुषंगाने जे तपास अधिकारी आहेत ते त्याचा पुढचा पूर्ण तपास करतील आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या बाबी आहेत आपल्याला त्या निष्पन्न होतील.
ठीक.